बेलापूर मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांच्यासोबत सकल मराठा समाज खंबीरपणे उभा राहणार असल्याचं राष्ट्रीय मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष बन्सी डोके यांनी म्हणत जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याचसोबत मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतील सामाजिक भूमिकेला सार्वजनिकरित्या समर्थन विजय नाहटा यांनी दिलं असल्याचं डोके यांनी म्हटलं. त्यामुळे विजय नाहटा यांच्या या ठोस आणि आत्मविश्वासपूर्ण भूमिकेबद्दल सकल मराठा समाजातर्फे जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याचं म्हटलं आहे.
प्रथमतः मी असं म्हणेल की मी राष्ट्रीय मराठा महासंघाचा प्रदेशाध्यक्ष आहे आणि आदरणीय विजय नाहटा हे उच्च शिक्षित उमेदवार असल्यामुळे त्यांचा प्रशासनामध्ये खूप चांगला दीर्घ प्रदीर्घ अनुभव आहे आणि अशा उमेदवार असा उमेदवार जर आमदार झाला तर निश्चितपणे आपल्या विभागाचा, मतदारसंघाचा खूप चांगल्या प्रकारे विकास झाल्याशिवाय राहणार नाही. विजय नाहटांच्या आताची जाहीर भूमिका अशी आहे की त्यांनी आदरणीय जरांगे पाटलांची जी भूमिका आहे आरक्षणासंदर्भामध्ये जो काही त्यांचा विषय आहे तो तो विषय मी सभागृहामध्ये निश्चितपणे मांडेल हे त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे टीव्हीला. आणि दुसरा मुद्दा असा आहे की मराठा समाजातील मुलं आणि मुली जे शिक्षणासाठी येत असतील किंवा वास्तव्यासाठी नोकरीसाठी येत असतील त्यांच्यासाठी नवी Mumbai मध्ये एक चांगलं वसतिगृह ते उभारण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तसेच या मराठा समाजासाठी Navi Mumbai मध्ये मराठा भवन उभारण्याची ही खूप वर्षापासूनची जी मागणी आहे ती मागणी सुद्धा मी तडीस नेईल असं आदरणीय नाहटा साहेबांनी सांगितलेलं आहे.
Bureau report, Awaaz today, Navi Mumbai.